श्री स्वामी समर्थ स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थांचा तारक मंत्र ही स्वामी भक्तांसाठी एक अद्वितीय शक्ती आहे. हा तारक मंत्र भक्तांना अभय प्रदान करणारा व संकटमुक्त करणारा संजीवनी मंत्र आहे. याच्या पठण केल्याने एक वेगळीच शक्ती आपल्याबरोबर आहे याची अनुभूती येते. फक्त स्वामींवर विश्वास ठेवा आणि बघा, ह्या जगातील कितीही मोठी गोष्ट असू द्या, ती तुम्ही सहज मिळवाल. कोणीही तुमचे वाईट करू शकणार नाही. सर्व अडथळे स्वामी दूर करतील. स्वामी आपल्याबरोबर नेहमी असतात. सर्व अडचणीतून मुक्तता मिळवण्यासाठी स्वामींच्या तारक मंत्र ही स्वामींची प्रासादिक देणगी आहे. दत्तभक्तांना विनंती की सर्व भक्तांनी तारक मंत्र श्रद्धेने दररोज म्हणायला सुरुवात करा, कारण तारक मंत्रामध्ये प्रचंड शक्ती असते. तारक मंत्र हा आपल्या स्वामींचा मंत्र, जो की आपल्याला सर्व संकटातून तारून नेणारा, आपल्या प्रत्येक संकटातून वाचवून नेणारा मंत्र आहे. हा मंत्र म्हणजे साक्षात स्वामींचे बोल आहेत. तुम्ही तारक मंत्र हा अवश्य घरात म्हणायला हवा. यामुळे आपल्यावर स्वामींचे कृपा आशीर्वाद आपल्यावर राहतो. या मंत्रपठणाने स्वामी आपले रक्षण करतात. आपण देवासमोर बसून अकरा वेळा, किमान अकरा वेळा हा तारक मंत्र आपण म्हणायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही जास्त वेळ सुद्धा या मंत्राचा जप करू शकता, पण तो जप आपण मनापासून करायचा आहे. घरातील जे काही वास्तुदोष असतील किंवा जे काही निगेटिव्ह एनर्जी असेल त्या दूर होतील. सर्व घरातील समस्या, आजारपण दूर होतील. घरातील व्यक्तीचे आरोग्य देखील चांगले राहते. मित्रांनो, स्वामी आपल्या भक्तांचे नेहमीच रक्षण करतात. स्वामींच्या कृपेचा अनुभव हा स्वामी भक्ताला येतोच येतो. म्हणून तुम्हाला देखील स्वामींच्या कृपेचा अनुभव घ्यायचा असेल तर घरात तारक मंत्र म्हणायला सुरुवात करा. तुम्ही कोणत्याही प्रकारच्या समस्यांनी त्रासलेले असाल, आर्थिक समस्यांनी ग्रस्त असाल, ह्या सर्व समस्या स्वामींवर सोडून द्या व स्वामी सेवा करा. स्वामी सर्व काही नीट करतील, सर्व संकटातून बाहेर काढतील. असहाय्य दुर्बल झालेल्या समाजाला स्वामींनी भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे असा दिलासा दिला आहे. आज हा दिलासा कित्येक स्वामी भक्तांना जगण्याचे बळ देतो. स्वामी प्रत्यक्ष रूपात नसले तरी स्वामी कृपेने त्यांचे सानिध्य त्यांना भाविकांना पदोपदी जाणवते. स्वामींनी अनेक भक्तांना ताटमानेने जगायला शिकवले आहे. स्वामींचा तारक मंत्र हा प्रत्येक ताणतणाव ग्रासलेल्या व्यक्तीला तणाव नियंत्रणाचे धडे देतो. तारक मंत्रमधील शब्द हे दिलासादायक आहेत. सकाळी उठल्यावर व रात्री झोपताना आपण तारक मंत्र म्हणण्याचा व समजून घेण्याचा प्रयत्न करा. आयुष्यातील ताणतणाव कायमचा निघून जाईल व जीवन सुखमय बनेल.
निशंक हो निर्भय हो मनारे, म्हणजेच मनाला निशंक आणि निर्भय होऊन काम करण्यास सांगितले आहे. ज्यावेळी आपले मन निर्भय असते, निशंक असते, त्यावेळी कुठलेही काम अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडले जाते. कुठलेही काम करताना स्वामींचे प्रचंड स्वामीबळ पाठीशी असल्यास अशक्य गोष्टी शक्य होतात. स्वामींचे नाम सतत स्मरण करत राहिल्यास व ज्या ठिकाणी स्वामींचे पद असतात तिथे कुठल्याही गोष्टीची कमतरता राहत नाही. स्वामीच भक्ताचे भय व प्रारब्ध घडवतात, अगदी आपल्या आईसारखे. स्वामीची आज्ञा विना काळाला सुद्धा मनुष्याला परलोकी नेता येत नाही. म्हणून उगाच भीती व भय पाळून मनुष्य घाबरत असतो, परंतु स्वामीची शक्ती जवळ असल्याने सर्व भय व भीती पळून जाते. घाबरू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामींचे शब्द हे काम करण्यास प्रेरणा व उत्साह देतात. स्वामींची भक्ती केल्यानंतर स्वामी संकटात हात देतात आणि कठोरातल्या कठोर संकटातून डगमगू न देता साथ देतात. स्वामींचे नाम सतत ध्यानी घेऊन स्वामींचे स्वामीचे तीर्थ पंचामृत म्हणून स्वामींच्या शक्तीविषयी प्रचिती घेता येते. स्वामींच्या चरणाशी गेल्यानंतर स्वामींचा हात डोक्यावरती आशीर्वाद स्वरूपाने आल्यानंतर कुठलीही गोष्ट कमी पडत नाही. स्वामी आपल्याला आपल्या भक्तांचे सतत पाठीशी उभे राहतात, म्हणून स्वामीचे स्मरण करत राहावे.